हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता 2-3 दिवस व्हिडिओ नाही आले, कारण की गणपती बाप्पा बसलेत आणि सगळ्या तुम्हीसुद्धा बिझी आहात. व्हिडिओ टाकला तरी इतका काही चालत नाही, त्याच्यामुळं थोडासा आराम घेतला आणि आज व्हिडिओ अपलोड करते. तर आज ना घरातले सगळे देव साफ करायला काढलेत. तर पितांबरीने आज साफ नाही करणार, कारण का मी नेहमी ना देव पितांबरीनेच साफ करते. पण आज म्हटलं की सायट्रिक ॲसिड मी घरी घेऊन आले होते आणि खूप दिवस आणून ठेवलं होतं, पण त्याचा वापर मी काही केला नव्हता. पण आज मी निवांत होते, कारण का रुद्राला सुट्टी होती, त्याच्यामुळे नाश्ता म्हटलं थोडासा आरामात करूया आणि देवाची भांडी वगैरे साफ करून मग देवाची पूजा करूया. कारण की आज रुद्राचे बाप्पा देवपूजा करून गेले नाहीत, त्यांना सांगितलंच होतं आज मी सगळे देव साफ करणार आहे. तर आता आंघोळी वगैरे झाल्यानंतर ना पहिले देव मी त्या सायट्रिक ॲसिडच्या पाण्यामध्ये म्हणजे त्या मोठ्या भांड्यामध्ये सगळे ठेवलेत आणि आता नाश्त्याची तयारी करून घेते. तर आज ना थोडासा वेगळा, म्हणजे तुम्ही नेहमी बनवत असाल पण मी फर्स्ट टाईम बनवते मेंदूवडे. तर आता इथे पहिले मी डाळ लावून घेते आणि नुसती तुरीची डाळ मी काही लावणार नाही आहे. नुसत्या तुरीच्या डाळीचा सांबर चांगला होतो, पण तुरीची डाळ खाल्ली ना की आमच्या घरामध्ये सगळ्यांना पित्त होतं आणि ते शरीरावरती उठतंसुद्धा. त्याच्यामुळे तुरीची मुगाची अशी मिक्स डाळ मी लावले आणि त्याच्यामध्ये शेंग नव्हती घालायला, त्याच्यामुळे शेंग नाही घातली, पण भोपळा घातलाय. 2 छोटी वांगी होती तर ती सुद्धा कट करून घातलेत, अर्धा कांदा कट करून घातला, टोमॅटोसुद्धा घातले, हिरवी मिरची, मीठ आणि हळद आणि 3 शिट्ट्या होतोपर्यंत ही डाळ मी शिजून घेईल. आता डाळ शिजते ना तर तोपर्यंत ही देवाची भांडी मी साफ करून घेते. तर मी बघितलं, फर्स्ट टाईम मी ट्राय केलं सायट्रिक ॲसिडमध्ये देवाचे भांडे साफ होतात की नाही. तर मला असं वाटतं की सायट्रिक ॲसिड कमी पडलं असावं, त्याच्यामुळे काही साफ झाले नाहीत देव, थोडे थोडे निघाले, पण जे डाग होते ना तर ते निघालेच नाहीत. म्हणून मी पितांबरीचा सुद्धा वापर केला आणि देव साफ करून घेतले आणि आता देवाची पूजा करून घेते. तर देव आधी देवाच्या कपड्याने ड्राय करून घेते. आणि मला एक कमेंट आली होती की ताई तुझी सकाळची देवाची पूजा दाखव ना, तर मी ना आधीच्या व्हिडिओमध्ये खूप वेळा देवाची पूजा दाखवले आणि तसंही डेली रुटीनमध्ये कधी ना कधी मी देवपूजा तुम्हाला दाखवतच असते. तर काही नाही, देव साफ करून मी घेते. ज्यावेळेस जास्त मला काळपट देव वाटले ना, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पितांबरीने साफ करते आणि बाकी इतर दिवशी रुद्राचे पप्पा कधी पूजा करून गेले तर मी नाही करत. आणि जर ते नाही करून गेले ना, मग देव स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, त्याच्यानंतर फुलं असतील तर फुलं लावून घ्यायची, देवाला गंधक लावायचा आणि देवाची बत्ती लावून झाल्यानंतर अगरबत्ती किंवा धूप लावायचा. देवाच्या समोर एक आरती किंवा मंत्र बोलून झाल्यानंतर दरवाजाच्या समोर एक छोटीशी रांगोळी काढायची, झाली देवपूजा. आणि मग बाकी कामाला लागायचं. आता कधी कधी काय होतं सांगू का, रुद्रा शाळेत जर जात असेल ना तर पहिला नाश्ता होतो, त्याच्यानंतर मग देवपूजा होते. तर आज ना इथे पहिली देवपूजा करून घेतली आणि आता नाश्ता बनवायला मी सुरुवात केली. तर आज मेंदूवडे आहेत, थोडासा वेळ लागेल मला. आणि आज मेंदूवडे का सांगू का, आज ना आमच्या इथे म्हणजे गणपती बसवला ना युनिटमध्ये, तर तिथे भंडारा आहे. तर दुपारी भंडाऱ्यासाठी आम्ही जेवायला तिकडे जाणार आहोत, म्हणून नाश्ता म्हटलं थोडासा हेवी. आणि मी कधी ना मेंदूवडे बनवले नव्हते, पण घरामध्ये रुद्राला, त्याच्या पप्पांना, सगळ्यांना मेंदूवडे आवडतात, तर म्हटलं आज मी ट्राय करते. आता ही उडदाची डाळ ना भिजत घातली होती, तर ती बारीक करून घेते. बारीक करताना एकदम थोडंसं 1 चमच किंवा 2च चमच मी पाणी घातलं असेल. आणि यूट्यूबलाच ही रेसिपी मी बघितली आणि तशीच मी फॉलो करून बनवते. तर आता हे फेटायला ना भरपूर वेळ लागतो, कारण की चांगलं फेटल्यानंतरच मस्त खुसखुशीत मेंदूवडे होतात. आणि मला ना अजून एक कमेंट आली होती की वजन कमी करायचं आहे म्हणतेस आणि तेलकट भजी बिजी किती खाते. तर हो, ह्या महिन्यामध्ये ना भरपूर तेलकट पदार्थ खाल्लेत. आणि कसं होतं, घरामध्ये जर कोण बोललं ना की बनव भजी किंवा बनव काही ना काहीतरी, तर मग बनवलं जातंच. आणि आपण कितीही ठरवलं ना, आपण नाही म्हणजे मी कितीही ठरवलं ना की नाही खायचं, पण बनवून झाल्यानंतर पदार्थ ना खाल्लाच जातो. त्याच्यामुळे आता कमी करण्याचा प्रयत्न करेल. आता ही डाळ मस्त शिजवून घेतले, खूप शिजले, कारण का जास्त पण शिजवायची नसते. नुसती तुरीची डाळ असते ना तर नसते एवढी शिजली, पण मुगाची डाळ पण ॲड केली ना त्याच्यामुळे ती जास्त शिजली. आता फोडणीची तयारी. तेल गरम झाल्यानंतर मेथी दाणे थोडेसे घातलेत, त्याच्यानंतर जिरं मोहरी ती थोडीशी तडतडली की कांदा कट केलेला तो घातला, नंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, लाल मिरच्या घातलेत 2, आणि लालसर होतोपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर कट केलेला टोमॅटो घातला, टोमॅटो पण चांगला मऊ होऊन द्यायचा. त्याच्यानंतर मग सांबर मसाला घालायला विसरायचं नाही. जर सांबारा बनवायचा असेल ना म्हणजे इडलीसाठी किंवा मेंदूवड्यासाठी, तर एव्हरेस्ट किंवा आणखी दुसऱ्या कुठल्या कंपनीचा वापरू शकता, पण मी ना एव्हरेस्ट कंपनीचा सांबार मसाला वापरते. सहसा गरम मसाला किंवा आणखी कोणते मसाले जर मला पाहिजे असतील ना तर मी एव्हरेस्ट कंपनीचेच वापरते. आणि गूळसुद्धा घातला आहे थोडासा. आणि जी डाळ शिजून घेतली होती ना तर ती घातली फोडणीला, तसंच पाणीसुद्धा ॲड केले, कारण का जास्त घट्ट सांबार चांगला नाही लागत, जितका पातळ असेल ना तितका छान लागतो. आता इथे ना मी चिंचेचं पाणीसुद्धा सांबारमध्ये घालते. चिंचही मी मगाशीच भिजत घातली होती, हाताने तिला चांगली मॅश केली आणि निघणारं पाणी हे सांबारमध्ये घातले, तर सांबाराला चांगली टेस्ट येतेच आणि त्यासोबत सांबारचा कलरसुद्धा चेंज होतो, मस्त दिसतो सांबार दिसायला.
तर आता चिंचेचा निघणारा गाळ फेकून द्यायचा, हाताने गाळायची किंवा मग चहाची गाळणी असते त्याच्याने सुद्धा गाळून तुम्ही घेऊ शकता. आता सांबारला कड येतोय ना, तर तोपर्यंत मी चटणी बनवून घेते. तर चटणी मी नेहमी बनवते तशीच बनवते. खोबरं, हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, थोडीशी साखर, मीठ, थोडीशी लसूण, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून मिक्सरला चटणी बनवून घेतली. त्याच्यानंतर तडका दिला मोहरीचा आणि कढीपत्त्याचा. आणि आता वडे बनवायची तयारी. तर मगाशीच मी पीठ चांगलं फेटून घेतलं होतं. तर आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा कट करून हिरवी मिरची आणि जिरं घातले. परत एकदा थोडंसं फेटून घेते आणि वडे बनवते. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं ना की मीडियम गॅस करायचा आणि हाताला पाणी लावायचं आधी वडे बनवताना, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आणि आता इथे मी एक पलेता घेतला आहे, त्याच्यावरती हे वडे मी बनवते आणि मध्ये छेद पाडते. पिठाला हाताने छेद पाडता येत नाही ना, तर ही ट्रिकसुद्धा मी यूट्यूबवरती बघूनच फॉलो करते. तर इझिली वडे ना तेलामध्ये सुटत आहेत. तर छान वाटलं मला, फर्स्ट टाईम मी बनवते, काही मिस्टेक नाही झाली आणि खायलासुद्धा मस्त कुरकुरीत झाले होते. फक्त मिक्सरला थोडंसं बारीक डाळ नव्हती व्यवस्थित झाली, मध्ये मध्ये थोडीशी डाळ लागत होती. तर चांगली फाईन पेस्ट झाली असती ना तर वडे आणखी छान लागले असते. मेंदू वडे बनवायचे म्हटले ना की मिक्सर चांगला पाहिजे, मिक्सरचं भांडं चांगलं पाहिजे, कारण का ही डाळ बारीक करताना ना एकतर खूप वेळ जातो, मिक्सरवरती लोडसुद्धा येतो. आणि माझं तसंच झालं, पीठ बारीक करून तर झालंच होतं, पण चटणी बनवायला गेले ना तर चटणीसुद्धा झाली होती, पण मला आणखी बारीक करायची होती. तर बारीक करताना मिक्सरच्या भांड्याचं पातच तुटलं, त्याच्यामुळे खोबऱ्याची चटणी थोडीशी भरभर लागत होती, पण ठीक झालेली. आणि वडेसुद्धा मस्त झाले, ते तुम्ही पाहू शकता. फर्स्ट टाईम बनवले पण छान झालेत आणि खायलासुद्धा टेस्टी झालेत. तर आता इथे सगळे वडे मी तळून घेतले. रुद्रासुद्धा घरी होती, त्याच्यामुळे तिला सुद्धा दिलं गरम गरम खायला. आणि आता हे आमच्यासाठी मी बनवलेत. तर आता नाश्ता आम्ही करून घेतो. रुद्राच्या पप्पांना फोन करून बोलवले, कारण का हे जर असं करायचं असेल ना तर एकतर सकाळी सकाळी त्यांच्या टायमावरती होत नाही, ते 7:45लाच घरातून बाहेर जातात, त्याच्यामुळे मग त्यांना फोन करून मी बोलवते, जवळ असल्यामुळे ते येतात. आणि आता आम्ही इथे नाश्ता करून घेतला आणि मी आता किचनच्या कामाला लागले, कारण का दुपारचा स्वयंपाक बनवायचा नव्हता, भंडारा होता त्याच्यामुळे तिकडेच आम्ही जेवायला जाणार होतो. तर दुपारी 1-1:30 वाजता जायचं होतं आणि आमचं सकाळी 9:30-10 वाजेपर्यंत नाश्ता सगळं झालं होतं. तर म्हटलं आता किचन क्लीन करून घ्यायचा, किचन ओटा साफ करून घ्यायचा, खूप खराब झाला होता. खराब म्हणजे मी डेली साफ करतच असते, पण भरपूर पसारा होतो स्वयंपाक बनवताना किंवा नाश्ता बनवताना. आणि जर वेगळा कोणता नाश्ता बनवायचा असेल किंवा कोणती सब्जी बनवायची असेल किंवा कोणती वेगळी रेसिपी जर बनवायची असेल ना तर अजूनच पसारा होतो किचन काउंटरवरती. तर आज माझं तसं झालं होतं, भरपूर पसारा झाला होता. सांबारसुद्धा बनवायचा होता, वडेसुद्धा बनवायचे होते, चटणीसुद्धा बनवायची होती. मग बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या, त्याच्यामुळे सगळं फ्रीजमधलं आणून किचन काउंटरवरती ठेवलं होतं. आणि भांडी कुंडी पण भरपूर निघतात. एकच पदार्थ बनवायचा झाला तरी किती भांडी निघतात, तर आज 3-3 पदार्थ बनवायचे होते. त्याच्यामुळे आता किचन सगळं आवरून घेतला, भांडी साफ करून घेते. आणि भांडी पण खूप पडतात, जरा काही वेगळं बनवायचं झालं ना की भांडी पण भरपूरच पडतात. मेन म्हणजे सांगू का, ज्यावेळेस मी इडली बनवत असते ना त्यावेळेस त्या इडलीची भांडी तर खूप पडतात, म्हणून मला इडली बनवायचा कंटाळा येतो. जर इडलीचं पीठ ठेवलं ना, मी जास्त करून डोसेच बनवते, तेव्हा जास्त काही भांडी पडत नाहीत. आणि नेहमी आपले पोहे उपमा असतो ना त्यावेळेससुद्धा इतकी भांडी काही पडत नाही, पण जरा वेगळा काही स्वयंपाक किंवा नाश्ता बनवायचं झालं की भांडीही जास्त निघतातच निघतात. तर चला पटापट आता किचन सगळं आवरून घेतलं आणि भांडीसुद्धा साफ करून घेतली. कचरा भरपूर साचला होता तर तो आता फेकून येते. रुद्रा आहे बाळाजवळ ना, तर म्हटलं की जाते आणि ती शूट करते. कचरा फेकायला गेले तरी तिने शूट केलं होतं, तर म्हटलं चला तिने शूट केले ना, तर आता व्हिडिओमध्ये ते सुद्धा मी ॲड करते. आणि आता घरातली सगळी कामं झाली, आम्ही मस्त तयार वगैरे झालो आणि भंडारा होता. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की भंडारा आहे, जिथे गणपती बसवला आहे ना युनिटमध्ये, तर तिथे एक दिवस जेवण असतं युनिटमधल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सला किंवा सगळ्या लोकांना जेवण असतं. तर आता आम्ही तिकडेच निघालो आहे आणि ह्या दोघांनी पण मॅचिंग केले. हे ते तुम्ही पाहू शकता, पर्पल कलरचे दोघांनी टी शर्ट घातलेत आणि सोबत मी सुद्धा मॅचिंग केले थोडीफार. पर्पल कलरचा माझासुद्धा ड्रेस आहे. तर थोडंसं चालत जायला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, जिथे गणपती बसलेत ना, गणपती बाप्पा बसलेत तिथेच समोरच मंडप आहे, तर तिथेच आम्ही भंडाऱ्याचं जेवण जेवून येऊ. तर सात्विक बाहेर पडला की एकदम खुश असतो, खुश म्हणजे एकदम गप्प गप्प असतो, सगळं बघत असतो. आणि आता इथे मी आले, तर हे आमचं युनिटचं मंदिर आणि मंदिरामध्येच गणपती बाप्पांना बसवलं आहे. तर हे असं मंदिर आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि खरं म्हणजे ना ही बसायची चुकीची सिस्टीम केली. मी फर्स्ट टाईम इथे असं बघते, नाहीतर पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी भंडारा म्हटलं ना की सगळेजण खाली जेवायला बसतात, पण इथे पार्टीसारखं टेबल टाकले होते आणि टेबलवरती जेवायला बसवलेलं. आणि मी थोडीशी लवकर आम्ही आलो होतो, त्याच्यामुळे आम्ही पहिल्याच पंक्तीला बसलो, नंतर बरीच लोकं आले होते. आणि शूट पण जास्त नाही करणार, कारण का आर्मीचा इलाका आहे, त्याच्यामुळे जास्त शूट नाही करू शकत. तर चला आम्ही जेवण घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.